मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज तारीख आहे 5 जुलै 2025 आणि बघा, भरपूर महिलांना पैसे जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे भरपूर कमेंटसुद्धा येत आहे की पैसे आले नाही, पैसे आले नाही, पैसे आले नाही. व्हिडिओ फेक आहे किंवा SMS दाखवला तो फेक आहे. पण बघा, या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवत आहे आणि SBI internet banking open करून तुम्हाला या ठिकाणी स्टेटमेंट मी दाखवणार आहे की खरंच पैसे आले की नाही, खरे आहे की खोटे. बघा, भरपूर कमेंट येत आहे की पैसे आले नाही किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झाले नसेल किंवा वितरणाची जे काही प्रक्रिया आहे ती खूप मंद गतीने सुरू आहे. बघा, लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी बघा SBIचा लोगो दिसत आहे आणि बघा, खाली गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघा क्लिअर पाहू शकता. स्टेटमेंट तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे, फोटो किंवा स्क्रीनशॉट लावलेला नाही. डायरेक्ट मी स्क्रोल करत आहे या ठिकाणी आणि समोर तुम्ही बघा पाहू शकता क्लिअर 5 जुलै 2025 बाय ट्रान्सफर Ladki Bahin June OBC XURT, जसं मेसेजमध्ये लिहिलेलं असतं सेम तसंच बघा या ठिकाणी. आणि समोर 1500 रुपये क्रेडिट झालेले आहे. आणि वरच्या बाजूला सुद्धा बघा बाकी स्टेटमेंट विड्रॉल केला, पैसे काढले, त्याचं स्टेटमेंट आहे, फोनपेने वगैरे पाठवलेले स्टेटमेंट तुम्हाला दिसत आहे. बघा, 100% वितरणाला सुरुवात झालेली आहे, बातमी खोटी नाही, पण वितरण मंदगतीने सुरू असल्यामुळे भरपूर महिलांना पैसे जमा झाले नाही. त्यामुळे त्यांच्या कमेंट येत आहे की पैसे आले नाही, पैसे आले नाही. ज्यांना पैसे आले आहे त्यांनी सुद्धा कृपया कमेंट करा की आम्हाला पैसे आले आहे, म्हणजे बाकी जे काही लाभार्थी महिला आहे त्यांना सुद्धा माहीत होईल की पैसे येणार आहे, पैसे आले आहे आणि वितरण सुरू झाले आहे. बघा, तुम्हाला प्रूफ मिळालं असेल, आता SMS नाही, डायरेक्ट तुम्हाला स्टेटमेंट दाखवलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.